सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 1997ला महानगरपालिका या आपल्या तळवडे परिसरामध्ये आली, त्यापासून या परिसरामध्ये कामगार क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये राहत होते. परंतु राष्ट्रवादीचे नगरसेवक, चारी नगरसेवक पंकज शेठ भालेकर, प्रवीण भालेकर, रवींद्र आप्पा सोनवणे, धनंजय शेठ भालेकर हे सगळे स्थानिक भूमिपुत्र या ठिकाणी नगरसेवक पदावरती आल्यामुळं ह्या भागामध्ये जास्तीत जास्त सुविधा मिळवण्यासाठी त्या सर्व नगरसेवकांनी जीवापाड या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचंच फळ आज हे निर्माण झालेलं आहे. ते म्हणजे की गेल्या कित्येक वर्षापासून की 1997ला महानगरपालिका आल्यापासून आपणाला महापालिकेच्या नियमाप्रमाणे टॅक्स दिला जायचा. दुसरी गोष्ट, या भागामध्ये कुठल्याही प्रकारची जरी सुविधा होत नसली तरी गेल्या वर्षी हरिण पार्क म्हणून जे डेअर पार्कसाठी सुद्धा 400 एकर जागा महाराष्ट्र सरकारकडून अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून पंकज शेठ भालेकर आणि आपले स्थानिक नगरसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आली. अशा अनेक गोष्टी आहेत की ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या नगरसेवकांची या इच्छा असताना देखील कुठली सुधारणा होत नव्हती, कारण रेड झोन हा एरिया असल्यामुळे हे प्रशासन नेहमी सांगायचं की हा रेड झोनचा एरिया आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कोणत्या गोष्टीची सुविधा करता येत नाही. परंतु अजितदादा पवार साहेब आणि स्थानिक नगरसेवक पंकज शेठ भालेकर, प्रवीण शेठ भालेकर, धनंजय भालेकर या सर्वांनी प्रयत्न करून आज हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. कराची सवलत मिळणे म्हणजे 10 रुपये सवलत मिळणे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. कुठलीही गोष्ट एकदा गव्हर्नमेंटनं लादलेली असली तर ती कमी होत नसते. दादा आपले लोकप्रिय आहेत, या पिंपरी चिंचवड शहरावर त्यांचं लक्ष आहे आणि त्याप्रमाणे आणि इथले नगरसेवकांच्यावरती त्यांचं प्रेम आहे आणि त्यामुळं हा आम्ही सर्व इथले नागरिक हा एक ऐतिहासिक निर्णय झाला, याचं श्रेय इथल्या स्थानिक नगरसेवक आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांना देतो आणि अजितभाऊ गव्हाणे देखील दादांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, त्यांना देखील हे श्रेय जातं. तरी या सर्व स्थानिक नेत्यांना आम्ही धन्यवाद देतो, त्यांच्या शुभेच्छा देतो आणि हा ऐतिहासिक निर्णय झाला हे निश्चितच सर्वांच्यासाठी चांगला आहे.